इथिओपियाच्या रिफ्ट व्हॅलीखाली दडलेली शक्ती पुन्हा जागी झाली. तब्बल बारा हजार वर्षांच्या शांततेनंतर हायली गुब्बी ज्वालामुखीने गर्जना केली. इथिओपियामध्ये अठ्ठावन्न ज्वालामुखी आहेत. त्यापैकी त्रेचाळीस होलोसिन काळात शांत राहिले. इतिहासात काही उद्रेक नोंदले गेले आहेत. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा ज्वालामुखी प्रथमच भडकला. अर्ताएली ज्वालामुखीमुळे मॅग्मा खाली सरकले, दबाव वाढला आणि मोठा स्फोट झाला. राख तब्बल पंधरा किलोमीटर उंच गेली. उच्च वातावरणातील पश्चिमी वाऱ्यांनी हा ॲश क्लाउड पूर्व उत्तर पूर्व दिशेने नेले. हा ash cloud Red Sea, Yemen, Oman, Pakistan ओलांडून चोवीस नोव्हेंबरला दिल्लीपर्यंत पोहोचला. ट्रोपोमी उपग्रहाने एसओ टू कॉन्सन्ट्रेशन नोंदवले. ॲश क्लाउडची उंची चौदा किमी असल्याने व्हीएएसीने विमान कंपन्यांना मार्ग बदलण्याचे आणि उड्डाणे रद्द करण्याचे निर्देश दिले. एअर इंडियाने किमान अकरा उड्डाणे रद्द केली. दोन लाख वीस हजार टन एसओ टू उत्सर्जनामुळे दिल्लीत एक्यूआय चिंता वाढली. युव्ही अवशोषक कण दिसले, पण आयएमडीने सांगितले की दीर्घकालीन हवा गुणवत्ता प्रभाव नाही, कारण ढग वेगाने विरळ झाला. इथिओपियात पायरोक्लास्टिक डेन्सिटी करंट्स अफदेरापर्यंत पोहोचले, पण स्थानिक मृत्यू झाले नाहीत. हा उद्रेक रिफ्ट व्हॉल्कॅनिझमच्या स्ट्रॅटोस्फेरिक इंजेक्शनचे उदाहरण आहे. हा सब-प्लिनियन उद्रेक VEI चारचा आहे, ज्यात पंधरा पूर्णांक दोन किमी उंच राख स्तंभ, शंभर क्युबिक किलोमीटरपेक्षा जास्त मॅग्मा आणि राख उत्सर्जन आणि सुमारे दोनशे मीटर व्यासाचा नवीन क्रेटर तयार झाला. शील्ड ज्वालामुखीसाठी हा दुर्मिळ प्रकार मानला जातो. हायली गुब्बीचा उद्रेक दाखवतो की पृथ्वीची शक्ती सीमांना ओळखत नाही. हा प्रसंग जागतिक ज्वालामुखी जोखीम समजण्यासाठी महत्त्वाचा धडा आहे.